स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही नवरात्र उत्सवामध्ये शारदीय नवरात्र चालू आहे आणि सातवी माळ आहे, तर आम्ही चाललेलो आहे मांढरदेवीला. सातवी माळ आहे तर तिथं आम्हाला जायचंच होतं आणि यांना सुट्टी पण होती, त्याच्यामुळे आम्ही गेलो. आणि तिथं खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण होतं आणि खूप छान वाटत होतं. पाऊस पण येत होता आणि मुलं पण खूप एन्जॉय करत होते गाडीवर असल्यामुळं, कारण की फोर व्हीलर नाही घेऊन गेलो आहे आम्ही, टू व्हीलरवरच गेलतो. आणि हे अचानक आम्ही प्लॅन केला आणि म्हटलं चला आज देवीला जायचं आहे आपल्याला, तर आम्ही गेलो. तर तिथं खूप सुंदर असं असं एवढं सुंदर वाटत होतं. आणि हे पहा किती छान डोंग लांबूनच शूट केले मी, पण किती असं सुंदर हिरवं हिरवं सगळं दिसत आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण व्हिडिओ. आणि गर्दी रस्त्याने खूप लोक देवाला चालले होते. सातवी माळ असल्यामुळे लोक जातातच सगळेजण, प्रत्येक देवस्थान ठिकाणी जातातच. तर हे बघा रस्त्याने आम्ही असे लाईनशीर एक नाही का एक सोबत माकडं बसले होते आणि ते मी मला व्हिडिओ नाही एवढा काढता आला गाडीवर, पण थोडासा आला आहे त्याच्यामध्ये बघा. आणि खूप छान आणि येणारे जाणारे त्यांना खायला वगैरे देतात म्हणून ते रस्त्याला बसत असतात. आणि पाऊस येत होता तरीही ते बसले होते. आम्ही थोडा वेळ फोटो काढण्यासाठी थांबलो होतो आणि खूप छान फोटो वगैरे शूट केले, सगळ्यांनी एन्जॉय केला. आणि वरून वरती डोंगरावरून एक पाणी पाणी येत होतं, तिकडून पाण्याची धार खूप जोरात आहे. तर तिथं थोडंसं थांबलो, तिथं आतमध्ये जाऊन फोटो वगैरे काढले. तर हे बघा वरून डोंगरावरून पाणी येत होतं आणि असं ड रस्त्याने जाताना असं वॉटरफॉल खूप आहेत. तर हे पहा धुके बघा कसे दिसत आहेत. आणि तिकडं खूप थंडीचं वातावरण आहे. तर बघा आम्ही पोहोचलो आहे आणि खूप ट्रॅफिक जाम आहे.
तर चला आम्ही पोहोचलो आहे. हे बघा, आई साहेबांचा डोंगर कसा झगमगतोय बघा. दुकानं वगैरे कशी स लाइटिंग वगैरे कशी रात्रीची संध्याकाळची वेळ आहे आणि दिसत आहे. आम्ही पोहोचलो आहे बघा. तर धुक्यांमुळं व्यवस्थित दिसत नव्हतं व्हिडिओमध्ये, तरी मी काढलाय. आणि हे पहा सगळेजण आता वरती चाललेले आहेत मंदिराकडे. तर पहा जय आणि जयचे पप्पा पाठीमागे आहेत. तर खूप छान वाटत होतं. हे पहा जय आणि जयचे पप्पा. मी देवीसाठी ओटी घेतलेली आहे. देवीचं शारदीय नवरात्र खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे. खूप सुंदर. पहा तुम्ही पाहू शकता आई साहेबांचं मंदिर बघा कसं सजवलेलं आहे. आम्हाला खूप उशीर झाला, घरूनच निघालो त्याच्यामुळे उशिरा तिथं पोहोचलेलो. आणि संध्याकाळी आईसाहेबांची आरती मला वाटतं नऊ वाजता चालू होती, ते दहा वाजेपर्यंत असते. आणि तिथं खूप कार्यक्रमही चालू होते, भारूड वगैरे होते. ते दरवर्षी असतात, पण मी पहिल्यांदाच नवरात्रमध्ये सातव्या माळीला मांढरदेवीला गेलते, नाहीतर असं प पौष पौर्णिमेला जाते. पण यावेळेस खूप म्हणजे नाही का मला जावं वाटलं म्हणून मी आले. ते पहा आईसाहेबांचं मंदिर खूप सुंदर सजवलेलं आहे. आणि पण आतमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी अलाउड नव्हतं आणि मी बाहेरूनच व्हिडिओ काढलेला आहे. तर हे पहा आई बघा, तर काळूबाईच्या नावानं चांग भले असं लिहिलेलं आहे. पाठीमागचं साईट आहे ही. आम्ही आणि खूप गर्दी होती, तर आम्ही लाईनमध्ये राहून दर्शन घेतलेलं आहे. तर सगळेजण खूप एन्जॉय करत आहेत बरं का. आणि खूप मंदिरापाशी असं वाटलं नव्हतं की एवढी गर्दी असेल म्हणून, पण वरती खूप गर्दी होती, लाईन पण खूप लांब होती. तर हे पहा सगळेजण आम्ही पाठीमागे थांबलेले आहेत. आईसाहेबांसाठी ओटी घेतलेली आहे. तर हे पहा धुक्यांमुळे तरी व्हिडिओ व्यवस्थित नाही आला, पण तरी पण मी काढण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्ही पहा पूर्ण व्हिडिओ. आणि तर हे पहा आम्ही आता दर्शनाला चाललो आहे आतमध्ये. तर नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करा. तर हे पहा किती गर्दी आहे बघा. आणि सगळेजण ओरडत होते, आई काळूबाईच्या नावाने चांग भलं नाही का असं म्हणत होते. तर चला आम्ही चाललेलो आहे दर्शनाला. तर बाय बाय, thank you.